निकलने की तैयारी रखो. पानी क्यों बोले तो रुकने की ये नहीं है.
पानी और बढ़ने वाला है.
नदी भी फुल वाली.
आता काय घरामध्ये पाणी शिरलं असेल वाटायला.
कपड़े पीना ये जाम को देखो, जाम को.
हो. काही जास्त वेळ थांबू नका. हा, वरचा पाणी थांबलेला नाही आणि नदी टच झालेली आहे. हे पाणी घेण्यास तयार नाही. उगाच लहान लहान मुलं आहे, निघण्याची तयारी ठेवा. मी आता बोललो प्रशासनला, जागा नसेल तर नरसिंह विद्या मंदिरमध्ये व्यवस्था करून देतो.
हेलो भाऊ, अभी सामने मत जाओ, मैं थोड़ा यहाँ पे बाइट लेता.
हाँ.
है कि नहीं? पप्पू दा.
यहाँ आगे आगे यहाँ रस्ते.
भाऊ को
आगे आगे खींचो.
भाऊ को रुका यहाँ पे. लोकांना संदेश द्या म्हणा थोडंसं आपण.
भैया, भैया, थोडं माहिती द्या मला.
बात एक मिनिट.
ये लो, ये सामने के लो.
एक मिनिट. पकडा सर.
ये सामने के.
ठीक आहे, सोडू नका.
विकी भाऊ पैसे द्या विकी भाऊ.
एकच मिनिट.
इकडे जाऊ नका बरं तुम्ही. ताई, पाणी वाढणार आहे बरं.
वाघमारे मावशी, निघायचं बघा आता.
हा.
आता सोयऱ्या धायऱ्याच्या आता काय करावं, पाणी आपलं वाढतच आहे.
लोगों को ये बोलो.
श्रावस्तीनगर भागामध्ये हे पाणी येण्याच्या आणि पाऊस पडला की श्रावस्तीनगर भागामध्ये पाणी साचण्याच्या प्रकरण मागील अनेक वर्षापासून आम्ही पाहत आहे. विशेष म्हणजे या भागातले नागरिकांची और नगरसेवकाचे नाताना माझ्या एक शासनला विनंती आहे. परवाच्या दिवशी पाऊस असाच पूरग्रस्त परिस्थिती झाली, पालकमंत्री साहेब इथं येऊन पाहणी करून गेलेले आहेत.
इधर आओ, राठौड़.
आम्ही पालकमंत्री साहेबांना एक मागणी केलीत की बाबा, या बस्तीमध्ये जे नाला जाते याला मोडून नसरतपूरमधून जे आता नवीन रेल्वे ट्रॅक बनलेला आहे तिथून एक नाल्याची आम्ही मागणी केलेली आहे. ते नाला जर तिथून काढून घेतलात तर या बस्तीमध्ये पाणी येण्याची शक्यता कमी होऊन जाते. कारण की या बस्तीमध्ये पाणी जे येते आणि पाणी जे साचते हे पाणी ग्रामीण भागाच्या भरपूर पाणी या बस्तीमध्ये येते, शहराचं तर येतच आहे, पण आता विशेष करून या नाल्याला एक नाही दोन तीन ठिकाणापासून मोडावं लागणार आहे. कारण या परिसरमध्ये कमीत कमी 15 ते 25 हजार लोकसंख्याच्या पॉप्युलेशनची बस्ती आहे आणि इथं कमीत कमी 2,500 ते 3,000 घरं नेहमी पाऊस आला तर पाणीमध्ये येतात, पाणीमध्ये राहतात. याला निधी भरपूर लागणार आहे. पालकमंत्री साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेले आहे, अशोकराव चव्हाण साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेले आहे, निधी किती लागू दे, आपण सरकारची मागणी करू आणि लोकांची जे होणारी गैरसोय आहे, गैरसुविधा आहे ते आपण दूर करू, असा एक प्रस्ताव या नगरातले नागरिकांनी मांडलेत आणि लोकांनाही मी सुद्धा मांडलो. लोकांच्या म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आम्हाला पूरग्रस्तमध्ये जे मदत करतात ते मदत योजी इथली कायमस्वरूपी प्रॉब्लेम सॉल्व करावं. मी नगरसेवक आहे, माझी मनानं इच्छा आहे इथला कायमस्वरूपी प्रॉब्लेम खतम व्हावं, पण हे नैसर्गिक आहे. हे बस्ती जे आहे ऑलरेडी दबकलमध्ये आहे, तरी आपण याचं नियोजन करू, काय आपण याच्यामध्ये मार्ग काढू शकतात. सर्व बुद्धिजीवित लोकांशी चर्चा करून, या बस्तीचे लोकांशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. आणि आता पालकमंत्रींना आश्वासन दिल्यानंतर 100% मार्ग निघणारच आहे. कारण आमची एकच मागणी आहे, जे पाठीमागून ग्रामीण भागाच्या पाणी, शेतीचं पाणी आपल्या इथं मुरतात ते इथं न साचता तिथून एक मोठा नाला करून द्यावं. नाला केल्यानंतर 100% हे काम होऊन जाईल. त्या कामामध्ये माहीत आहे आम्हाला की आपल्याला अडचण येणार आहे, कारण रेल्वे ट्रॅक आहे मधामध्ये. रेल्वे ट्रॅक असल्यास कारणानं आपण पाणी कुठेही काढू शकत नाही, त्याला आपल्याला केंद्राची मान्यता घ्यावं लागते. तर आज आपली चांगली एक परिस्थिती निर्मित झालेली आहे. केंद्रामध्येही भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि महाराष्ट्रामध्येही भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळं हे काम नक्कीच होऊन जाईल असं मला वाटते.